Karjat तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद हुमगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या गावातील लोकांसाठी आठवडा बाजार भरवला होता. या आठवडे बाजारात उत्स्फूर्तपणे लोकांनी गर्दी करत विद्यार्थी वर्गाला प्रोत्साहन दिले. रायगड जिल्हा परिषद शाळा हुमगावच्या वतीने अनेक नवोपक्रम राबवले जातात. मुलांना गणित शिकवताना आकडेमोड तसेच चलनी, नोटा, नाणे यांची माहिती बाल्यावस्थेत होणे अपेक्षित असते. त्यासाठी शिक्षक वर्ग आणि कुटुंबीय प्रयत्न करत असतात. याच बाबीचा विचार करत संजय डफळ सर आणि उपशिक्षिका संगीता नकाते मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हुमगाव शाळेतील विद्यार्थ्यांनी आपली दुकाने मांडून लोकांना विविध वस्तू त्यांच्याकडून घेण्यासाठी भाग पाडले. यातून त्यांना लोकांशी कसे वागावे आणि पैशाची देवाणघेवाण कशी करावी याचं प्रात्यक्षिक मिळालं. शाळेचे मुख्याध्यापक संजय डफळ सर आणि उपशिक्षिका संगीता नकाते मॅडम यांनी सदर उपक्रम राबवला. सदर उपक्रमास वैजनाथ केंद्राचे केंद्रप्रमुख श्री सोनवणे साहेब यांच्या समवेत केंद्रातील Shri Pakhare sir, Burut sir, Salunkhe sir, Umbre sir यांनी भेट दिली आणि विद्यार्थ्यांचे कौतुक केले. उपक्रमाला केंद्रशाळा वैजनाथ शाळेतील विद्यार्थ्यांनी भेट देऊन बाजाराचा आनंद घेतला. यावेळी वैजनाथ शाळेचे मुख्याध्यापक श्री गावित सर आणि उपशिक्षिका सौ बोराडे मॅडम यांनीही बाजाराला भेट दिली. कर्जत लाईव्हसाठी नरेश कोळंबे, कडाव.